नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. बकरी ईदच्या दिवशी हिंदू बांधवांना दुर्गाडी येथील दुर्गामाता मंदिरात प्रवेश बंदी घालण्यात येते. याचा विरोध म्हणून आजही शिवसेनेतर्फे कल्याणात घंटानाद आंदोलन करण्यात आले. कल्याणच्या लोकमान्य टिळक चौक येथून सर्व शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांनी दुर्गाडी किल्ल्याच्या दिशेने कूच केले. मात्र पोलीस प्रशासनाने लाल चौकी परिसरात दुर्गाडी किल्ल्यावर जाणाऱ्या शिवसैनिकांना रोखून धरले. याप्रसंगी हर हर महादेव, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचा विजय असो, जय श्रीराम, गर्व से कहो हम हिंदू है, जय दुर्गा माते, शिवसेना जिंदाबाद अशा घोषणा देत उपस्थित शिवसैनिकांनी लाल चौकी परिसर दणाणून सोडल्याचे दिसून आले. जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, कल्याण पश्चिम आमदार विश्वनाथ भोईर, महिला उपनेत्या विजयाताई पोटे, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, शहर प्रमुख रवी पाटील, महिला शहर संघटक नेताताई उगले यांच्या नेतृत्वात हजारो शिवसैनिकांच्या उपस्थितीत हे घंटानाद आंदोलन करण्यात आले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली 1986 पासून दुर्गाडी परिसरात घंटानाद आंदोलन केले जात आहे. तर सध्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तब्बल 38 वर्षानंतरही आज हे घंटानाद आंदोलन सुरूच आहे. या आंदोलनास जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, आमदार विश्वनाथ भोईर, महिला उपनेत्या विजयताई पोटे, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, शहर प्रमुख रवी पाटील, महिला शहर संघटक नेताताई उगले, उपजिल्हा प्रमुख राजेश मोरे, रमाकांत देवळेकर, शहर प्रमुख महेश गायकवाड, राजेश मोरे, अरुण आशान, विधानसभा संघटक मयूर पाटील, प्रभुनाथ भोईर यांच्यासह शिवसेना प्रमुख पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी तसेच शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बकरी ईदच्या दिवशी दुर्गाडी किल्ल्यावरती प्रवेश बंदी आणि घंटानाद करून दिला जात नाही. निश्चितपणे हे आंदोलन वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने सुरू झालेलं आहे. पण त्यापूर्वी स्वतः बाळासाहेबांनी बंदी हुकूम मोडून या देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि हीच परंपरा दिघे साहेबांनी पुढे सुरू ठेवली आणि त्यानंतर आता एकनाथजी शिंदे साहेब यांनी हे आंदोलन सातत्याने गेले 20 वर्ष सुरू ठेवलेलं आहे आणि निश्चितपणे जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आणि कोणत्या परिस्थितीमध्ये आम्हाला कोणत्याही दिवशी बंदी असता कामा नये आणि दर्शन करायला मिळालंच पाहिजे. तो आमचा हिंदूंचा हक्क आहे आणि या बाबतीमध्ये जी काही न्यायालयीन लढाई चालू आहे ती लढाई आम्ही लढत आहोत. कल्याणच्या कोर्टामध्ये केस आहे, ठाण्याच्या कोर्टामध्ये आहे, हायकोर्टामध्ये केस आहे. या बाबतीमध्ये कायदेशीर लढाई लढत आहोत. निश्चितपणे सरकारचा या बाबतीमध्ये पाठिंबा आहे, परंतु न्यायालयीन लढाई ही लढावीच लागते. न्याय हा सगळ्यांना सारखा असतो. ज्याप्रमाणे राम मंदिर.
झालेलं आहे. त्याचप्रमाणे निश्चितपणे दुर्गाडी आणि मलंगगडासाठी न्याय आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही. जे हिरव्या झेंड्याखाली दाढ्या कुरवळतात त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये पवित्र भगवा झेंडा घेऊन आंदोलन करण्याचा हक्क नाही. त्यांचा आम्ही निश्चित निषेध करतो आणि हिंदूंच्या
जय छत्रपती शिवाजी महाराज की.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.